तर फ्रेंड्स, आता दर्शन वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला भिजण्यासाठी पाण्यामध्ये. असं जंगलचा रस्ता आहे.
आणि मी कुडकुडणार बिलकुल नाही, कारण की मी स्वेटर आणलाय. आणि सगळे पुढे गेले, आम्ही असे मागे आहोत, ब्लॉग बनवत
चाललोय.
चाललोय आम्ही.
भूत बंगला.
आम्ही तो धबधबा बघायला खूप एक्सायटेड होतो, पण आजूबाजूला पूर्ण असं जंगल आणि कोणीच माणसं वगैरे कोणीच दिसत नव्हते आणि खूप आतमध्ये असल्यामुळे असं थोडं भीतीसारखंही वाटलेलं की नक्की तिथे आहे की नाही. पण थोडं पुढे गेल्यानंतर काही माणसं वगैरे दिसले आम्हाला. तर फ्रेंड्स, आम्ही आता तुम्ही बघू शकता पूर्ण असं जंगल आणि अशी छोटीशी पायवाट आहे, तिथून आम्ही चाललोय.
रस्ता कुठे आहे?
ओ my God, खूप असं, पण तुम्ही बघू शकता समोरचं वॉटरफॉल.
ए मामा, तू पुढे चल, तू पुढे चल, तू पुढे चल,
मस्त आहे.
चल मामा.
बापरे, रस्ता तर एवढं छोटं छोटूस आहे आणि चाललोय आम्ही.
हो, आलो फायनली. ए थांबा ना, पुढे पुढे जाऊया, चढत चढत एवढे.
छोटूसा असा रस्ता आहे आणि आम्ही चाललोय. बघू शकता तुम्ही धबधबा, वॉटरफॉल.
चल ना.
पूर्ण असं जंगल आहे
आणि हे पूर्ण पडतंय.
आणि असं छोटूसा रस्ता बघा, तिथून आम्ही पायवाट करून आलो.
आलो.
अजून दाखवते तुम्हाला पुढे.
आता आम्ही बसणार.
सी, हा वॉटरफॉल खोपोलीचा वॉटरफॉल आहे हा. येतो तिथे पब्लिक पण येते अशी. आणि बघा आता आमची फॅमिली पण आता खाली उतरते पाण्यामध्ये, करतो पाण्यामध्ये. तर मी आता मोबाईल घेऊन जात नाही, मग फोन ठेवते आता, तुम्हाला डायरेक्ट नंतर दाखवते. आता एन्जॉय करून घेते मस्तपैकी.
नंतर जेवलो आणि घराचा रस्ता गाठला. तर फ्रेंड्स, आत्ताच आम्ही घरी आलो आणि खूप असं थकल्यासारखं झालंय.
मागचं पसारा झाला.
झालंय खूप आणि आता मी मस्त आराम करणार आहे. आणि आमची दीदी ब्लॉग चालू झालं की लगेच आली येते, तिला खूप आवडतं व्हिडिओमध्ये यायला. तर फ्रेंड्स, इथंच थांबवते मी ब्लॉग. भेटूया नेक्स्ट डे. बाय.